नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकेंनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य प्रश्नसंचा संदर्भात बोलणार आहोत. आता आपली परीक्षा ही 10 नोव्हेंबरला आहे आणि आपल्या परीक्षेसाठी जेमतेम 5 ते 6 दिवस राहिलेले आहेत. मग या 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याला काय करायला हवं याचं खूप जणांना टेन्शन आलेलं असतं. मग यासाठी खूप जण रिव्हिजन करत आहेत, वेगवेगळे पेपर सॉल्व करत आहेत. काही जणांनी नुकताच अभ्यास चालू केलेला आहे. मग याच्यामध्ये काही जण असे आहेत की त्यांनी आपल्या नोट्स घेतलेल्या आहेत, नोट्स घेऊन त्यांचं वाचन चालू आहे, त्याच्यातून त्यांचं रिव्हिजन चालू आहे, याच्यातून त्यांचा खूप काही फायदा होत आहे. मग या प्रवाहामध्ये असे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी आणखीन कसलाही अभ्यास केलेला नाही आहे, त्यांनी आणखीन कशाचं पुस्तकसुद्धा उघडून पाहिलेलं नाही आहे. मग अशांचा कल कशाकडे असतो की बाबा काही आपल्याला गेस पेपर मिळतो का, गेस पेपर मिळतो का, त्यांचा कल असतो. तसंच इतर मंडळीचा सुद्धा गेस पेपरकडे जास्त कल असतो, कारण गेस पेपर म्हणजे संभाव्य प्रश्नसंच असा एक जुगार असतो किंवा अशी एक लॉटरी असते, लागली ती लागली तर खूप जबरदस्त लागते, छप्पड फाडके लागते, उपरवाला जब भी देता है देता छप्पड फाडके देता है, असं असतं. हे संभाव्य प्रश्नसंच म्हणजे तसं असतं. मग या शेवटच्या दिवसामध्ये आपल्याला काय करायला हवं असतं, तर एकतर जास्तीत जास्त जेवढे पेपर सॉल्व करणं होईल तेवढे करावे लागतात, म्हणजे आपल्याला टाईम मॅनेजमेंटसुद्धा लवकर होतं. मग आणि जेवढे पेपर भेटतात, जेवढे संभाव्य प्रश्नसंच असतात त्यांचं आकलन, त्यांचं मॅनेजमेंट, त्यांचं सॉल्व करणं, ह्यासुद्धा गोष्टी करणं गरजेचं असतं. मग आता अभ्यास झाला नसताना सुद्धा हे संभाव्य प्रश्नसंच आपल्यासाठी फायदा देणारे असतात. मग अशाच दृष्टिकोनातून आपण संभाव्य प्रश्नसंच तयार केलेला आहे. आता खूप जणांनी आपल्याकडून परिसर अभ्यासच्या 548चा बंच घेतलेला आहे, नुसता सामाजिक शास्त्राचा 639 रुपयाला बंच घेतलेला आहे. मग ज्यांचा पेपर 1ही आहे आणि पेपर 2ही आहे या सर्वांचा बंच तुम्ही 761 रुपयाला सुद्धा घेतलेला आहे. ह्यामधून तुम्हाला पेपर 1 परिसर अभ्यास 30 मार्काचं कव्हर झालं, पेपर 2 सामाजिक शास्त्र 60 मार्काचं कव्हर झालं. त्यानंतर आपण मानसशास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र याच्यासुद्धा नोट्स लॉन्च केला. याचा खूप जणांनी अप्रतिम म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे इतका जबरदस्त रिस्पॉन्स भेटला, याचा खूप जणांनी फायदा घेतला, त्यांना खूप फायदा होत आहे. त्या नोट्स आपण 351 रुपयाला दिल्या. ह्या सगळं झालं, याचा खूप जणांना फायदा झाला. मग आता या शेवटच्या दिवसामध्ये हे सगळं केल्यानंतर एवढ्या सगळ्या नोट्स घेऊन सुद्धा काही जणांच्या वाचन झाल्यात किंवा काही जणांच्या झाल्या नाहीत. मग यांच्यासाठी सुद्धा हा संभाव्य प्रश्नसंच उपयोगाला येणार आहे. आता आपण जो काही संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे तो आहे सामाजिक शास्त्राचा. आता हा सामाजिक शास्त्र विषय हा परीक्षेमध्ये आपल्याला 60 मार्काला विचारला जातो. 30 मार्क इतिहास असतात, 30 मार्क भूगोल असतात. या 30 मार्कापैकी 20 ते 25 मार्काचा इतिहास असतं, बाकीचे 5 ते 10 प्रश्न हे नागरिकशास्त्रावर म्हणजेच राज्यशास्त्रावर असतात. भूगोलाचंही तसंच, 30 पैकी 25 प्रश्न हे भूगोलावर असतात आणि 5 प्रश्न हे अर्थशास्त्र किंवा पर्यावरणावर असतात. पण हे कसे तिसरीपासून ते दहावीपर्यंतचा अभ्यास असतो सामाजिक शास्त्राला पेपर 2साठी. मग हे त्यावर आधारित प्रश्नसंच केलेला आहे. परीक्षेमध्ये 60 मार्काला असतो, पण आपण जो काही प्रश्नसंच काढलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला 7 संभाव्य पेपर पाहायला भेटणार आहेत आणि एक पेपर हा 100 प्रश्नांचा असणार आहे. प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर, वाचायला सोपं, खटाखट. आणि याच्यामध्ये आपण 50-50चं विभाजन केलेलं आहे. 50 प्रश्न इतिहास, 50 प्रश्न भूगोल. आता या 50 प्रश्न इतिहासामध्ये जवळजवळ तुम्हाला 40 प्रश्न हे इतिहासावर आधारित, तेही जुना नवीन अभ्यासक्रम तिसरीपासून ते दहावीपर्यंतचा, आणि राहिलेले 10 प्रश्न हे नागरिकशास्त्र. भूगोलाचंही सेम ॲज it is, 50 पैकी 45 प्रश्न हे तुम्हाला भूगोलावर आधारित भेटणार आहेत आणि 5 प्रश्न हे नागरिकशास्त्र, आपलं अर्थशास्त्र किंवा पर्यावरण यावर आधारित भेटतील. असा करून आपण संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे. तो हा आहे संभाव्य प्रश्नसंच. याच्यामध्ये तुम्हाला 7 संभाव्य प्रश्नसंच भेटणार आहेत आणि याचे उत्तर तुम्हाला इकडं तिकडं हुडकत बसायची गरज नाहीये. प्रश्न आहे त्याच्या खाली उत्तर आहे, प्रश्न आहे त्याच्या खाली उत्तर आहे. इतकं सोपं करून मी तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला याचा अभ्यास करायला अतिशय सोपा होऊन जाईल. असे 7 संभाव्य प्रश्न झाले, टोटल 700 प्रश्न. मग हे इतिहास आलं, भूगोल आलं, नागरिकशास्त्र आलं, अर्थशास्त्र आलं. मग हे पेपर झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला मागं काही चार्ट दिलेले आहेत. कसले आहेत की जी काही सर्वच्या सर्व पर्वतरांग आहे, सर्वोच्च शिखर आहे, त्याचा एक चार्ट दिलेला आहे, त्याची उंची दिलेली आहे, ते कुठले आहेत, कशातले आहेत, महाराष्ट्रातलं कुठलं आहे, सह्याद्री पर्वतावरलं कुठलं आहे, कळसुबाईमधलं कुठलं आहे, सातपुडामधलं कुठलं आहे, पश्चिम हिमालयातलं कुठलं आहे आणि जगातले कुठले आहेत हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर आहे भारतातील नदीकाठावरची शहरे, मग त्यानंतर महाराष्ट्रातील नदीकाठावरची शहरे, मग त्यानंतर आहेत जगातील नदीकाठावरची शहरे. मग आता जगातील नदीकाठावरची शहरे देताना जग दिलेलं आहे, ती नदी दिलेली आहे आणि कुठल्या देशामध्ये दिलेलं आहे किंवा कुठल्या शहरामध्ये दिलेलं आहे असं विस्तृत दिलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राची खनिज संपत्ती, तुमचा एक मार्क महाराष्ट्राच्या खनिज संपत्तीमधून फिक्स होऊन जातो, त्याच्यामध्ये तुम्हाला एक मार्क्स मिळून जातो. हे सगळं झाल्यानंतर मग शेवटी तुम्हाला इतिहासातील जनक सुद्धा भेटून जातात. हे इतिहासातील जनक तुम्हाला दिसत असेल. मग त्यानंतर येतो मग इतिहासातील जेवढी काही साहित्य संपदा आहे तेवढी सर्वच्या सर्व साहित्य संपदा ह्याच्यात दिलेली आहे. मग हा संभाव्य प्रश्नसंच काढण्यामागचा हेतू काय आहे आता परीक्षा जवळ आलेली आहे, इतक्या साऱ्या नोट्स दिलेल्या आहेत, सर्वच्या सर्व नोट्स वाचणं कदापि शक्य होत नाहीये. मग उरली सुरली अशा आपली ही संभाव्य प्रश्नसंचावर असते, मग त्याच्यातलं काही आलं तर आलं. त्याच दृष्टिकोनातून आपण संभाव्य प्रश्नसंच हा तयार केलेला आहे, जो की तुमची सामाजिक शास्त्राची परिपूर्ण तयारी करून देईल. आणि सामाजिक शास्त्रामध्ये तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, जुना अभ्यासक्रम असो, नवीन अभ्यासक्रम असो, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र सर्वच्या सर्व इन्क्लूड केलेलं आहे. माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की ज्यांचा ज्यांचा सामाजिक शास्त्राचा पेपर आहे त्यांनी डोळे झाकून हा सामाजिक शास्त्राचा संच घ्यायला पाहिजे. आता ह्या संचाची किंमत खूप कमी आहे, अपेक्षेपेक्षा कमी आहे, जास्त ठेवलेली नाही आहे, कारण ऑलरेडी तुम्ही नोट्स घेतलेले आहेत, त्यांचा अभ्याससुद्धा करत आहात. मग मला आणखीन तुम्हाला भुर्दंडही करायचं नाही. या नोट्सची किंमत फक्त 151 रुपये आहे. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, पॅम्पलेट दिसत असेल, याच्यावर सगळी डिटेल्स दिलेली आहे. फोनपे करा, गुगल पे करा, पुन्हा त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा, तुम्हाला ही PDF भेटून जाईल. आणि एकदम खात्रीशीर सांगतोय, ज्यांचा कसलाही अभ्यास झालेला नाहीये, त्यांनी आणखी कसलंही पुस्तक उघडून बघितलं नाहीये, त्यांनी डोळे झाकून घ्यायला पाहिजे. पहिल्या इम्प्रेशनमध्ये हे घ्यायला पाहिजे. तुम्हाला इथं एक सॅम्पल म्हणून सुद्धा स्क्रीनशॉट दिसत असेल संभाव्य प्रश्नसंचाचे, त्यांनी डोळे झाकून घ्यायच्यातून 100% तुम्हाला फायदा होऊन जाईल. आणि ज्यांनी ऑलरेडी नोट्स घेतलेले आहेत सामाजिक शास्त्राच्या 639ला किंवा संपूर्ण नोट्स 761 अशा सर्वांनी नोट्स घेतलेले आहेत, त्यांनी सुद्धा हे घ्यायला काहीही हरकत नाहीये. कारण हे घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण जेवढा काही नोट्स दिलेले आहेत, जेवढं काही वाचलेलं आहे, हे त्याच्यातलंच आहे का त्याच्या बाहेरचं आहे, किंवा आपण अभ्यास केलेला आपल्या किती कितपत लक्षात आहे, परीक्षेत प्रश्न कसे येतात, याच्या संदर्भात हा प्रश्नसंच अतिशय उपयोगाला येईल. आणि एक खात्रीशीर सांगतोय, तुम्ही विश्वास ठेवून ह्या नोट्स घ्या. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पेपरमध्ये प्रश्न कसे विचारले जातात, आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा जे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते, त्यांचा पॅटर्न जो आहे ॲज it is same पॅटर्ननुसार आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये 60 मार्काचा प्रश्न विचारणार आहेत, म्हणजे इतिहास 3, भूगोल 30 असे म्हणून 60 असतील, पण आपल्या प्रश्नसंचामध्ये एकच प्रश्नसंच 100 मार्काचा आहे, इतिहास 50 आणि भूगोल 50. म्हणजे आपण प्रश्नांची संख्या वाढवलेली आहे, तुमचा अभ्यास वाढेल. आणि आता याचा अभ्यास कसा करायचा त्याची सुद्धा एक ट्रिक आहे, त्याचे सुद्धा काही नियम आहेत, ते नियम फॉलो केले तरच तुम्हाला 100% फायदा होईल. आता एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ऑलरेडी जर सामाजिक शास्त्राच्या नोट्स घेतलेल्या असाल तर त्या नोट्स वाचणं कदापि बंद करायचं नाहीये, परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाचायचं. प्रश्नसंच आला ह्याच्यातलं सगळं येईल म्हणून जेवढं काही तुमच्याकडे मटेरियल आहे, जेवढ्या काही नोट्स दिलेल्या आहेत त्या नोट्स वाचणं बंद केलात तुम्हाला कोणी वाचू शकणार नाही.
कारण नोट्स ह्या तितक्याच इम्पॉर्टंट आहेत. नोट्सच्या बाहेरचं काहीच येणार नाही हे सुद्धा सांगतो, पण नोट्स वाचल्यानंतर संभाव्य प्रश्नसंच वाचायचा किंवा त्याच्यासोबत वाचायचा. आता हा संभाव्य प्रश्नसंच कधी वाचायचा? झोपेतून उठल्यानंतर सर्व तुमच्या प्रातक्रिया ज्या काही असतात त्या झाल्यानंतर अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर रोज सुरुवातीला 2 तास वाचा. 2 दिवस सुरुवातीच्या 2 तासामध्ये हे तुमचं 7 संभाव्य प्रश्नसंच, पुन्हा बाकीचे जे काही चार्ट वगैरे दिले आहेत असे 1000+ ऑब्जेक्टिव्ह आहेत सामाजिक शास्त्राचे, तुमचे 2 तासामध्ये होऊन जातात. सकाळी अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर 2 तासामध्ये हे कव्हर करायचं आणि रात्री झोपते वेळेस न चुकता. हे व्हिटॅमिनची गोळी समजा, हे टॉनिक समजा, हे पेन किलर समजा, ह्या टॅबलेट असल्यासारखं आहे. सकाळी एक आणि रात्री झोपते वेळेस एक. सकाळी आमुषापोटी म्हणजे सकाळी उठल्या उठल्या एकदा वाचायचं आणि रात्री झोपते वेळेस एकदा वाचायचं. खात्रीशीर सांगतोय तुम्हाला परीक्षेमध्ये याचा 100% फायदा होईल. ज्यांनी कसलाच अभ्यास केला नाही, कसल्याच नोट्स घेतल्या नाहीत, त्यांनी ह्या नोट्स डोळे झाकून घ्या आणि ह्याच्यावरच रट्टा मारा. तुम्हाला ह्याच्यापैकी 40 एक प्रश्न तर आराममध्ये तुम्हाला पेपरमध्ये आलेले दिसून येतील. विश्वास आहे, कारण तेवढा सखोल अभ्यास करून त्या नोट्स काढलेल्या आहेत. आणि संभाव्य प्रश्नसंचाची किंमत आहे 151 रुपये, जास्त काही ठेवलेली नाहीये, सर्वांना परवडेल अशा ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्याचे पेजेस आहेत 67, टोटल पेजेस आहेत 67. हे झालं सामाजिक शास्त्राचं. सर्वांनी लाभ घ्या, सर्वांना फायदा होईल. आणि आता प्रश्न राहिला पेपर 1ला उपयोगाला येईल का? पेपर 1ला सुद्धा 100% उपयोगाला येईल. मग पेपर 1 आहे म्हणून मी नाही घेतलं तर चालतंय का? तसलं करू नका. पेपर 1 आहे ना तरी सुद्धा घ्या, कारण तुम्ही पेपर 1ला परिसर अभ्यासच्या 548ला नोट्स घेतल्या असेल, घेतल्या नसतील, जे काही अभ्यास केलेला असेल, पण हा तुम्हाला आरसा दाखवेल की आपण किती पाण्यामध्ये आहोत. आपण जे काही इतिहास वाचले, जे काही भूगोल वाचले किंवा जे नागरिकशास्त्र वाचले ते आपल्याला येते का नाही हे तुम्हाला संभाव्य प्रश्नसंच सांगेल. म्हणून माझं असं वैयक्तिक मत आहे, ज्यांचा पेपर 1 असो पेपर 2 असो त्यांनी डोळे झाकून हा प्रश्नसंच घ्या. आता पेपर 1 वाल्यांना फक्त ह्याच्यामध्ये विज्ञान पाहायला मिळणार नाहीये, कारण विज्ञान हे ऑलरेडी आपण 3री ते 8वीची PDF दिलेली आहे, 6वीची PDF दिलेली आहे. त्या पेपर 1 साठी पुष्कळ आहे, भरपूर आहे, बक्कळ आहे, तेवढं सफिशियंट आहे. पण पेपर 1ला कधी कधी प्रश्न हे 10वीपर्यंत सुद्धा येतात, कारण मागच्या पेपरला एक प्रश्न आला तर विहिरीत कालवा तलावात उपसा, एक क्रम असतो, त्या क्रमावर आधारित प्रश्न विचारला होता. म्हणजे विहिरींची संख्या किती आहे, किती टक्के पाणी आपण विहिरीचं वापरलं जातो, हे 9वीच्या भूगोलाचा प्रश्न आहे, तो आपल्याला पेपर 1ला विचारला होता. म्हणून सांगतोय की ज्यांचं पेपर 1 असो पेपर 2 असो त्यांनी डोळे झाकून हा संभाव्य प्रश्नसंच घ्या, तुम्हाला 100% फायदा होईल. काही किंमत नाहीये, फक्त 151 रुपये आहे, तुम्हाला बऱ्यापैकी मार्क मिळवून देतील. हे झालं सामाजिक शास्त्र असो, पेपर 1 असो, पेपर 2 असो, तर मी डोळे झाकून घ्या.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्यांनी अद्यापही मानसशास्त्राचा अभ्यास चालू केलेला नाही आहे किंवा केलेला असेल, केलेला नसेल, तुम्हाला वाटत असेल माझा भरपूर अभ्यास झालेला आहे, तरीसुद्धा आपण तुमच्यासाठी एक घेऊन आलेलो आहोत मानसशास्त्राचं मानसशास्त्र नोट्स, म्हणजे बालमानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र, संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र अशा नोट्स आपण आणलेल्या आहेत. या बालमानसशास्त्राच्या नोट्सची किंमत आहे 351 रुपये. आता तुम्ही कोणतंही मानसशास्त्र वाचा, फडके प्रकाशनचं वाचलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये 7 टॉपिक भेटून जातील, किंवा मार्केटमधले कुठलेही पुस्तकं वाचा, फडके प्रकाशनमध्ये जेवढे टॉपिक आहेत तेवढे भेटून जातील, पण आपल्या पुस्तकामध्ये, आपल्या नोट्समध्ये 18 टॉपिक आहेत. तुम्हाला मानवी शरीरातील विविध ग्रंथी भेटतील, पुन्हा संरक्षण यंत्रणा भेटतील, विशेष गरजा असणारे बालके भेटतील, व्यक्तिमत्व भेटेल, व्यक्तिमत्व विकास भेटेल, मग व्यक्तिमत्वाचे जे काही वर्गीकरण आहेत, गुणत्व वर्गीकरण आहेत, पुन्हा वेगवेगळे वर्गीकरण आहे, शेल्डनचं वर्गीकरण आहे, मग पुन्हा कार्ल युंगचं वर्गीकरण आहे, पुन्हा क्रेशमरचं वर्गीकरण आहे. जेवढे ज्यावर आधारित वर्गीकरण आहे ते परीक्षेला विचारले जातात, सर्वच्या सर्व तुम्हाला ह्या नोट्समध्ये मिळून जाईल. आणखीन ही वेळ गेलेली नाहीये, 4 दिवस आहेत. 4 दिवसामध्ये तुमचे मानसशास्त्र 30 मार्क पक्के होऊ शकतात जर तुम्ही मनावर घेतलं तर. खात्रीशीर सांगतोय, हा मानसशास्त्राच्या नोट्सच्या बाहेरचं तुम्हाला पेपर 1 असो, पेपर 2 असो, काहीही विचारलं जाणार नाहीये. संरक्षण यंत्रणा एकदम असं डंके की चोट पे सांगतो, संरक्षण यंत्रणा 15 दिलेल्या आहेत, ह्या 15च्या 15 पैकी 15च्या बाहेरचा कुठलाही प्रश्न येणार नाहीये. जेवढ्या नोट्स दिले त्याच्या बाहेरचा प्रश्नच येणार नाहीये, कारण एवढं सखोल अभ्यास करून ह्या नोट्स केलेल्या आहेत. तुम्हाला मानसशास्त्राच्या नोट्स घ्यायचे असतील तर ते घेऊ शकता. मानसशास्त्राच्या नोट्स 351 रुपयाला आहेत, आणखीन ही वेळ गेलेली नाहीये. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, आपण सध्या 2 नोट्स लॉन्च केलेले आहेत, म्हणजे एक संभाव्य प्रश्नसंच जो की काल रात्रीच लॉन्च केलेला आहे, त्याची 151 रुपये किंमत आहे. पेपर 1 असो, पेपर 2 असो, तुम्ही डोळे झाकून तो संभाव्य प्रश्नसंच घ्या. इथं प्रोसेस दिसत असेल, फोनपे करा, गुगल पे करा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला शेअर करा, तुम्हाला ही PDF भेटून जाईल. टाईप केलेलं आहे, त्याला पासवर्ड असतो, पासवर्ड टाकल्यानंतर PDF open होती. तुम्हाला त्याची प्रिंट करायची असेल तर तुम्ही ते प्रिंटसुद्धा करू शकता, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि ज्यांना मानसशास्त्राच्या नोट्स घ्यायच्या त्यांनी त्यासुद्धा घेऊ शकता. मानसशास्त्राच्या नोट्स 351 रुपयाला आहेत, म्हणजेच बालमानसशास्त्र सर्वच्या सर्व संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र दिलं आहे, याच्यातून तुमचा भरपूर अभ्यास होऊन जाईल. आणि आता ज्यांना आणखीन सुद्धा वाटते की नोट्स वाचून अभ्यास होऊ शकतो, तर त्यांच्यासाठी परिसर अभ्यासाचा 548 रुपयाला बंच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 आणि 3 7 8 PDF भेटतील. आता ज्यांचा सामाजिक शास्त्र आहे त्यांना 4 आणि 3 7 आणि 2 9 PDF भेटतील, तो 639 रुपयाला. ज्यांना पेपर 1 पेपर 2 दोन्ही द्यायचा आहे त्यांना 11 PDF ह्या 761 रुपयाला भेटतील. आणि ह्या प्रत्येक इयत्तेनुसार आहे, जुना प्लस नवीन अभ्यासक्रम. आणि मानसशास्त्राची PDF 351 रुपयाला आहे.
किंवा तुम्हाला सेपरेट सेपरेट घ्यायचं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. इथं स्क्रीनशॉट आहे, नोट्स 1, नोट्स 2, नोट्स 3, नोट्स 4, नोट्स 5, तुम्हाला जसं हवं तसं घेऊ शकता. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आणखीन एकदा जाता जाता सांगतोय, डोळे झाकून संभाव्य प्रश्नसंच घ्या. 150 रुपये गेलेले हरकत नाही आहे, पण तुमचा 100% फायदा होईल. आत्ता 150 रुपये जातील. ही परीक्षा आत्ता झाली तर नंतर कधी होईल याची गॅरंटी नाही आहे, कारण ही परीक्षा दरवर्षी होत नाही आहे. शिक्षक पात्रता परीक्षा त्याला 2 वर्ष लागतात, 3 वर्ष लागतात, 1.5 वर्ष लागतात. म्हणून पुन्हा नंतर कधी संधी येईल ह्याचा विचार करू नका. आत्ता संधी आहे, आत्ता वेळ आहे, आत्ता सगळं काही आपल्या हातात आहे. आणखीन ही वेळ गेलेली नाही आहे, 5 ते 6 दिवस आहेत. या 6 दिवसामध्ये तुमचं होऊ शकतं. सामाजिक शास्त्राचे तुम्ही संभाव्य प्रश्नसंच घेतलात की त्याचा फायदा होऊ शकतो. बालमानसशास्त्राचा तर 100% फायदा होणार आहे. वाचन तर होऊन जाईल, 3 दिवसामध्ये क्लिअर तुमचं होऊन जाईल, कारण इतकं सुटसुटीत सिस्टमॅटिक दिलेलं आहे, ते 351 रुपयाला भेटून जाईल. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तो सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला सगळ्यांना शेअर करा, कारण संभाव्य प्रश्नसंच तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळवून देईल आणि मानसशास्त्राचे सुद्धा तुमचे मार्क्स घट्ट करेल, कारण तुमचा फायदा होत आहे तर बाकीच्यांचा सुद्धा फायदा करून द्या. एवढं एक्सप्लेन करून एवढं डिटेल्समध्ये तुम्हाला कोणीही मार्केटमध्ये सांगणार नाहीये किंवा कुठलेही क्लासवाले सांगणार नाहीयेत. उगा इकडला तिकडला संच उचलला, घे टेस्ट सिरीज चालू कर, घे ऑनलाईन 99 रुपये 100 रुपये आणि जुनेच पेपर घे किंवा कुठलेही क्लासचे स्पर्धा परीक्षेचे घे आणि तेच सोडवत बस, असलं आपलं नसतं. आपला प्रश्न आहे, उत्तर आहे, प्रश्न आहे, उत्तर हा वाचून मोकळं व्हायचं, फक्त पटापट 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 वाचायचं, मोकळं व्हायचं, अभ्यास करायचं आणि चांगले मार्क्स मिळवायचं. साधं सरळ गणित असतं आपलं आणि जे काय आहे ते थेट आणि सरळच आपण सांगत असतो. याच्यामध्ये लाडी लबाडी आपली काही नसते. आपण अगोदर तुम्हाला प्रेझेंटेशन करून तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगून तुमच्यासमोर प्रस्तुत करून आपण देत असतो आणि तुमचा विश्वास बसल्यानंतरच तुम्ही घेत असता. तर ठीक आहे, ज्यांना नोट्स घ्यायचे असते त्यांनी घेऊ शकता, ज्यांना संभाव्य प्रश्नसंच घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकता. विश्वास ठेवा, तुमचा 100% फायदा होईल. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.